नमस्कार मंडळी, एक पाऊल पुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण या ध्वनिचित्रफितीमधून 15 ऑगस्ट 2025 79वा स्वातंत्र्य दिन, या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वतयारीची लगबग कशी सुरू आहे हे आपण या ध्वनिचित्रफितीमधून पाहणार आहोत. चला तर पाहूया स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वतयारीची लगबग. नमस्कार. शाळेच्या प्रांगणात आज काहीतरी वेगळंच वातावरण आहे. भल्या पहाटेपासूनच मुलामुलींची पावलं धावपळीत, कोण ध्वजस्तंभाजवळ फुलांची सजावट करतंय, कोण रंगीबेरंगी पताका उभारतं, कोण सरावात मग्न आहे. आज 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन, आपल्या शूरवीरांच्या बलिदानाची आठवण जागवणारा दिवस आणि त्यासाठीची तयारी सुरू आहे. PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेतील प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक शिक्षक आपली भूमिका जोमानं पार पाडतोय. शाळेच्या भिंतीवर इतिहास जिवंत झाल्यासारखा अक्षरलेखन, देशभक्तीच्या घोषवाक्यांनी सजलेले फलक, रांगोळ्यांमध्ये तिरंग्याचा अभिमान आणि अंगणभर देशभक्तीचा सुगंध. कुणाच्या हातात खंजिरी, कुणाच्या हातात चाळ, कुणाच्या हातात ढोलाची काठी, ताशाची काठी आणि सर्वातून आवाज एकच घुमतो, भारत माता की जय. पूर्वतयारीची ही लगबग. मुख्याध्यापकांचा गंभीरपण प्रेरणादायी आवाज. सर्व तयारी वेळेवर पूर्ण झाली पाहिजे आणि शिक्षकांचं प्रेमळ प्रोत्साहन, हो हो, आपण नक्की उत्तम सादरीकरण करूया, नक्की आपण उत्तम सुंदर सादरीकरण आजच्या दिवशी करणार. हा दिवस फक्त साजरा करायचा नाही, तो जपायचा, तो स्मरणात ठेवायचा, आपल्या स्वातंत्र्याच्या गाथेला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचा. ही पूर्वतयारी फक्त कार्यक्रमाची नाही, ही देशप्रेमाची, ऐक्याची आणि अभिमानाची तयारी आहे. उद्या जेव्हा तिरंगा फडकणार तेव्हा या प्रत्येक घामाच्या थेंबामध्ये, या प्रत्येक हास्यामध्ये, या प्रत्येक स्वरात भारताचा आत्मा झळकणार आहे. आमच्या PM Shri केंद्रशाळा शंकरराव चव्हाण विद्यामंदिर पुनाळ, तालुका पन्हाळा या प्रशालेतील मुख्याध्यापकांपासून सर्व शिक्षक आणि प्रत्येक विद्यार्थी हा स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यासाठी सज्ज होण्यासाठी, त्याच्या पूर्वतयारीसाठी मनापासून कार्यरत असलेला दिसला. बोल भारत माता की जय, वंदे मातरम.